आज काय तुकाराम बीज तर सांगू का आता तू नेमक्या तुकाराम बीज कशाक म्हणतात तर सांगू का? म्हणजे तुकाराम महाराजांचं स्वदेह वैकुंठ गमन आणि त्याच तुकाराम महाराजांनी 4200 अभंग लिहिले आणि त्यांनी असं सांगितलं आपल्या एका अभंगात, विंचू पिंडीवरी बैसला देवपूजा ना आवडे त्याला, तेथे पैजाराचे काम व्हावे अधमासी अधम. ह्या तुका अगदी तंतोतंत जुळता. आणि ते वल्लोबा म्हणजे त्यांचे वडील व ती नावा तरी आपण युट्यूबच्या माध्यमातून गातात ना, आणि कनकाई, त्या कनकाईने सांगितलं आपल्याला काहीतरी अपत्य व्हायला पाहिजे. तेव्हा तुकाराम महाराजांनी सांगितलं की जरा थांब, पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. म्हणजे वल्लोबांनी सांगितलं की थांब आणि असा पुत्र आपल्या पोटी जन्माला यावा, पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि त्याच्यानंतर तुकाराम महाराज जन्माला आले. आपणास जर काय माहिती नसत बुवा तर त्या भानगडीत तू पड आणि तू सुराचं बादशाह असत रे. जगी जीवन भारी सुरुवात केलं खरोखर. तर हो आवाज बंद करा हो.
हो तुमची भारी नाही आता फोटो दिसत ना.
मी थांबू काय थोडा वेळ? तिकडे कार्यक्रम चालू आहे. होय ना? नाही तिकडे कार्यक्रम चालू असेल तर थांबेन मी. एक एक वाक्य तू खुशीन आणतो रे. तू म्हणतो की माणूस जन्माला येतो ना काय रडता आणि बाकीचे लोक हसतात आणि मरताना गप्प राहता. मग तुझा म्हणणं काय? तो असं उडिये बिडिये मारीत त्यांना मारायचा, तू कर ना तसं. काय काय वाक्य फेकू नकोस रे, माका तुझं हसा घेता रे देवा शपथ कर. म्हणजे तू काय अर्थच नाही तुझा, काय बोलतोस ना त्याच्यात काय तथ्य नाही रे. कळ काढ, कळ काढ, मी माझ्यापेक्षा पलीकडे काहीतरी जाऊन बोल. काय बोलू, काय बोलून बोलणार? ह्याचं का तू म्हणतो की मी सुक्या पाण्यात सुद्धा पेवतोय, तर तुझ्या पुढे काय बोलणार? सैराटच्या टायमात तू हातपाय स्वतःचे मोडून घेतलं. हो तर गाणं लागले ना, याड लागलं याड लागलं रग याड लागलं. ह्याच्यात आलं एवढा ह्यांना सुरुवात केल्याने उडी मारल्याने ती सुक्या बावड्यात मारल्याने 8 दिवस जाग्यावर होतो. इथे काय मी नेहमी सांगतो की इथे प्रत्येकाचं कर्मच कामाला येतं म्हणून लक्षात घ्या.
सीता के रखवाले राम थे, सीता के रखवाले राम थे, लेकिन जब हरण हुआ तब कोई नहीं था. द्रौपदी के 5 पांडव थे, लेकिन जब चीर हुआ तब कोई नहीं था. रावण भी शक्तिशाली थे, लेकिन जब लंका जली तब कोई नहीं था. श्री कृष्ण भी सुदर्शनधारी थे, लेकिन जब तीर लगा तब कोई नहीं था. आपण प्रत्येकाच्या कर्माने माणूस आपण मरणार म्हणून म्हणतो बघा, इथे आपण फक्त पैशाच्या मागे, इथे आपलं कर्म आपण मरताना आपल्या कामाला येणार. उद्या मेल्यानंतर स्वतः जन्म दिलेला मुलगा आपल्याला आग लावणार, लक्षात घ्या. म्हणून काय म्हणतो बघा, होगा मसीहा सामने तेरे, फिर भी न तू बच पाएगा, तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा. कसम वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या, कोई किसी का नहीं ये नाते झूठे हैं नातों का क्या. आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी उद्या लग्न झाल्यानंतर तुमचा स्वतःचा मुलगा तुमच्या सुनेचा होऊन जाईल, लक्षात ठेवा. तुमची मुलगी जावयाची होऊन जाईल आणि तुमचं हे शरीर आहे ते स्मशानात त्याची राख होऊन जाणार. त्यामुळे समाजात आपण जर 84 लक्ष योनीनंतर जर आपल्याला मनुष्याचा देह मिळालाय तर आपण जन्माला येऊन समाजाला काहीतरी देणं लागतो, ते देण्याचं काम करायला पाहिजे. पंढरीचा आपण आता रूपावळ आहे, अतिशय छान रूपावळ पाहायला प्रयत्न केलाय बुवानी. याच्या अगोदर म्हटलंच की नाही मला माहिती नाही, पण खूप छान म्हटलं. पण तू जर असं म्हणत असशील की मी सुरात सगळा गात असशील तर स्वतःचं भजन उद्या युट्यूबवर आहे, म्हणजे तुका तुका समजात पायावर धोंडो कोण मारून घेणार नाही. तू सांगितलं की माझ्या पायावर धोंडो मारून काय लक्षात ठेव, काय फरक पडत नाही. एकटो जरी येईल ना एकटो, तरी जी मागितलेली बिदागी तीच घेऊन जाणार नाही, घेणार तेवढी विद्वत्ता तुझी काय आहे ती फक्त तू मोज, तुझी काय आहे ती मोज. तुझं चष्मो खडे ते निळे दांडिये खडे, काय आहे तो प्रकार काय हा हिचे इथे प्रकार. ती शाल घातलं गळ्यात तिचं मान राखा खोयो, तोंडातून एक शब्द वाईट निघता नाही आजच्या दिवसात तरी, नाही तर तुका लोक ओळखतात. आता तू आवाज काढूचे फक्त शिल्लक रावलेत, ते गजरात काढ काय तू मोकळं झालंस, बाकी त्याच्या पलीकडे तू काय नाही, लक्षात ठेव. हे आम्ही बोलतो ना, तू आहे तर सांगतच नाही, एक एक वाक्य बोलतोस, चुकीची बोलतो. कोण वाघ आणि कोण कसले वाघ लोक म्हणतात, जे का म्हणत असतील तो काय तो करून घेतो. तुझ्या पोटात किती जातं, तुका काय म्हणतात? मिमिक्री आर्टिस्ट म्हणतात. तुका माहिती आहे भजनाचो आणि तुझा काही संबंधच नाही लोक म्हणतात. ह्यो लोक आहे फक्त रामदास आठवले, शरद पवार आणि कोण निळू फुले, नाना पाटेकर, हेच आवाज काढला काय तुझा भजन सरला.
नाना पाटेकर.
आता 2-3 हजाराच्या लायकीचो कोण हा ह्यो तू ओळख. तुकाराम महाराजांचं बीज म्हणजे काय ते सांग, आणि तो नांदरुकी वृक्ष त्या दिवशी का हलता तो पण सांग, त्यांची मुलगी खै दिलेली आहे आपण सांग. तू बाबतीत ह्या बाबतीत माझ्याकडे तू येऊ नको, माझ्या भानगडीत पडा नको. तू मगाचपासून मेललं तुकाराम बीज सांगा सुरुवाती, आता तुका कोणीतरी कानात सांगले आणि आज हो आज तुकाराम बीज हा, पण पुढचा काय व्हॉट्सअपवर गावाचा नाही या, मी सांगते त्या गावाचा नाही. तुकाराम बीज म्हणजे काय तर सांग, आणि ते केव्हा गेले तर पण सांग. सदेह वैकुंठा केलं तुझ्या लक्षात? लालची आहेस रे पैशासाठी तू. तुका काय माहिती आहे आता आवाज काढलं काय कोणतरी 10-20 रुपये देता काय ती फक्त तू वाट बघतोस बस, ताच केलंस आयुष्यभर. कारण परमेश्वराने एवढी जीवसृष्टी निर्माण केल्यानं त्याच्यात एकमेव फक्त माणूस जो पैशाचो लालची आहे, बाकी कोणाक पैसो लागणार नाही, लक्षात घ्या. आणि त्या माणसासाठी किती जरी मिळाले तरी त्याच्यासाठी ते कमीच असत, लक्षात घ्या. काय नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे तुकाराम महाराजांनी सांगितलं एकही पैसा घेतला नाही ना बुवा, तसं छत्रपती शिवाजी महाराजांनी रामाचा अभ्यास केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कृष्णनीती अवलंबिली आणि त्यामुळे अफजल खाण्यासारख्याचा कोथळा त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला बुवा, कारण कृष्णनीती अवलंबिली. प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली कुणाची? अफजल खान आणि शिवाजी महाराजांची भेट ठरली. अफजल खान आला आणि तो आडवाटेने आला, कुठल्या बाजूने आला? तुळजापूरच्या दिशेने आला. खरं तर त्याला दुसरा शॉर्टकट होता, दुसऱ्या रस्त्याने तो येऊ शकत होता, पण तो का त्या रस्त्याने आला, तुळजापूरच्या रस्त्याने? कारण त्याला माहित होतं की तुळजापूरची भवानी छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देते का, छत्रपती शिवाजी महाराजांना कवड्यांची माळ ती तुळजा भवानी देते का? त्या तुळजा भवानीचाच काय तर बघतोय म्हणून तो त्या बाजूने लो.
तुळजापूरच्या बाजूने आला आणि आपले लोक त्याच्याजवळ होते, आपले मराठीच लोक त्याच्याजवळ चाकरीला होते. त्यांनी सांगितलं, जा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना ताकद देते त्या तुळजापूर भवानीची मूर्ती उपटून काढा. हत्तीवर बसलेला होता. आपल्या मराठी लोकांनी क्षणाचाही विलंब न लावता ती मूर्ती उकडून काढली आणि छत्रपती शिव त्या अफजल खानाच्या हातात दिली. हत्तीवर बसलेला तो अफजल खान, त्यांनी ती मूर्ती धाडकन जमिनीवर आदळली आणि त्याचे ठिकरे केले, त्याचे तुकडे केले. जाती घेऊन लोकांना बोलवलं, जाती घेऊन आणि ते तुकड्यांचं दळण केलं. आणि त्यांनी सांगितलं, परमात्मा की मैंने मिट्टी बनाई है. जो परमात्मा छत्रपति शिवाजी महाराज को ताकत देता है ना, उसकी मैंने मिट्टी बनाई है. है कोई माई का लाल तो मिट्टी से परमात्मा को बना के दिखाओ. छत्रपती शिवाजी महाराजांना हे ऐकल्यानंतर वाईट वाटलं नसेल का? 100% वाटलं. पण त्यावेळेस त्यांनी कृष्णनीती अवलंबली आणि ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आला त्यावेळेस त्याचो कोतळो काढले नाही आणि त्याका शिक्षा दिली नाही. ए शाण्या, शिक्षा दिली नाही, ह्या काहीतरी सांग. हिला लक्षात, आपणाक जर त्याची पुरी माहिती नसात, त्या तुकाराम महाराजांचं नाव ते तो साधो तुका उच्चार करू घेणार नाही. तू कोल्होबा म्हणतस, ऐक, कोल्होबा म्हणतस म्हणून मी विचारलंय काय म्हणून. ट्रेनमध्ये गर्दी तुका माहिती आहे किती असतं ती? हे ट्रेनमध्ये आता जो नाही नाही तू मेलस कधी जावकच नाही ना, तू कधी आयुष्यात तिकीट काढून कधी जावक नाही रे. हा, अरे वाटेत त्या ट्रेनमध्ये गर्दीत छक्को इलो तर त्याका कधी तू 10 रुपये देऊ नाही? कशाक देऊ काय? काय सांगता? पण बघा, जो सांगता की छक्क्याक ते 10 रुपये कशाक देऊ काय, पण आपण 10 रुपये आवर्जून देतो. मी तुमच्यासाठी सांगतोय, छक्क्याक आपण 10 रुपये आवर्जून देतो का? तर त्याने दिलेला आशीर्वाद हा सत्य होतो, हे प्रत्येकाला माहिती आहे, बरोबर ना? आपण छक्क्याक लहान मूल जर जन्मलं मुंबईसारख्या ठिकाणी तर त्यांचे आई वडील हे छक्के लोक घराकडे आले तर हजारोची उधळण त्या मुलावरून करतात. का? तर त्याचा त्या छक्क्याचा तृतीय पंथीयाचा आशीर्वाद आपल्या मुलाला मिळाला पाहिजे. एवढी ह्या कलियुगात सत्य, त्रेता, द्वापार आणि कली, ह्या कलियुगात तृतीय पंथीयाने दिलेल्या आशीर्वादाला एवढं महत्व तरी का प्राप्त झालंय? प्रभू राम जेव्हा वनवासाला निघाले, प्रभू राम वनवासाला निघाले तेव्हा त्या सीमेवरती, अयोध्येच्या सीमेवरती भरत आणि त्या अयोध्येतली सगळी मंडळी गेली आणि म्हणाले, प्रभू रामा तू वनवासाला जाऊ नकोस. प्रभू रामाने सांगितलं, जे लिहिले भाळी ते न चुके कदाकाळी, मला वनवासाला गेलंच पाहिजे.
मी परत 14 वर्षांनी येईन. अयोध्येतील स्त्री आणि पुरुष तुम्ही माघारी जा आणि तुमचा संसार सुखाने करा, मी परत 14 वर्षांनी येतोय. 14 वर्षांनी प्रभू राम जेव्हा परत आले, अयोध्येच्या सीमेवरती आले, तर काही लोक तिथे राम नामाचं नामस्मरण करत बसलेले दिसले. प्रभू राम म्हणाले, अरे तुम्हाला मी जाताना सांगितलं होतं की अयोध्येतले स्त्री पुरुष जा म्हणून. तिथला एक माणूस उठला आणि त्यांनी सांगितलं, नमस्कार, त्यांनी सांगितलं, प्रभू रामा तुम्ही जाताना काय सांगितलं, अयोध्येतले स्त्री आणि पुरुष माघारी जा. तुम्ही काय सांगितलं, स्त्री आणि पुरुष माघारी जा, आम्ही धड स्त्री नाही, आम्ही धड पुरुष नाही, म्हणून इथे तुझं नामस्मरण करत बसलोय. तेव्हा प्रभू रामाने सांगितलं, 14 वर्ष माझ्या शब्दावरती विश्वास ठेवून अहोरात्र उन्हा पावसाचा विचार न करता तुम्ही माझं नामस्मरण करत बसलात, म्हणून तुम्हाला आज मी आशीर्वाद देतो, तुमच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द हा सत्य होईल. म्हणून या कलियुगात सुद्धा त्या तृतीय पंथीयांनी त्या चक्काने दिलेला आशीर्वाद हा सत्य होतो. म्हणून बुवा 10 रुपये आपण त्यांना कधीतरी देव होय आणि या भजनाच्या माध्यमातून सांगा. धन्यवाद. हे कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. सन्माननीय नितीन पवार, मनसे महाराष्ट्र राज्याचे मनसेचे अध्यक्ष, लॉटरी सेनेचे अध्यक्ष नितीन पवार ओंबळ इथे आलेले आहेत. माझ्या भजन मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतोय आणि सुरुवात करतोय. हे होळी आहे ना, होळी ऐक. पाच घरचे स्टेशनापासून पाचबत्तीच्या नाक्यापर्यंत संगतीने माझ्या येन काय गो मंदा. पाच घरच्या स्टेशनापासून पाचबत्तीच्या नाक्यापर्यंत संगतीने माझ्या येन काय गो मंदा. के मंदामाई शिकतेची नव्हती का, के मंदामाई. गावला तुकाराम बीज गावला. पेटीचं माईक बंद माऊली. आ, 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 हॅलो पेटी, हॅलो हॅलो. रूप पाहता पाहता लोचे.